नमस्कार, कशा आहात? मस्त ना आणि मस्तच राहा. चला तर मग आज मस्त recipe घेऊन आले आहे, कुरकुरीत आणि जास्त गोडीही नाही, जास्त फिकीही नाही, कुरकुरीत आणि मस्त लागणारी चंपाकली. चला तर मग किचनकडे वळूया. चंपाकलीसाठी लागणारं साहित्य, एक कप मैदा घेतलेला आहे, चिमूटभर मीठ, एक चमचा तूप. छान आता एक जीव करून घ्यायचा आहे आपल्याला. छान असं आपल्याला मळून मळून घ्यायचं आहे तुपामध्ये. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता बघू शकता छान असा गोळा झालेला आहे आपला आणि मऊ गोळा करायचा, जास्त पातळ नाही, असा घट्ट गोळा मळायचा आहे आपल्याला. छान असा गोळा तयार झालेला आहे. अर्धा तासासाठी आपण भिजण्यासाठी ठेवूया. चंपाकलीचे पीठ मस्त भिजलेलं आहे बघा. इथे मी सर्व गोळे करून घेतलेले आहे आणि आता एक एक लाटून घेणार आहे. नॉर्मल थोडंसं पीठ लावणार आहे, पुरीसारखी लाटून घेणार आहे. छान असं लाट लाटून झालेली आहे पुरीच्या साईजची आणि आपल्याला अशी कट करून घ्यायची आहे. पूर्ण क-, साईडनी कट नाही करायची आपल्याला, फक्त मध्येच कट करायचे आहे या पद्धतीने. या पद्धतीने आपण कट करून घेतलेले आहे आणि आता हल्ला हाताने आपण उचलून एकोर एक हे करून घेणार आहोत. बघू शकता या पद्धतीने. आणि कडा पूर्ण चिटकून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला ह्या पाकळ्या मोकळ्या करायच्या आहे. बघू शकता मस्त अशा पाकळ्या मोकळ्या होत आहे. छान अशा आपण पाकळ्या मोकळ्या केलेल्या आहे. दोन्ही साईडनं आपण तोंड दाबून घेतलेले आहे आणि सर्व चंपाकली या पद्धतीने आपल्याला बनवून घ्यायचे आहे. चला अजून एक बनवून घेऊया. बघू शकता खूप छान अशा आपल्याला होत आहे चंपाकली. चंपाकली पूर्ण रेडी झालेली आहे आपल्या. आणि इकडे तेलही तापायला ठेवलेलं आहे, तेलही तापलेलं आहे. आता सोडून घेऊया. आपलं तेल तापल्यामुळं पटकन झालेले आहे आणि लव-, लवकर होतं, त्याला टाइम नाही लागत आपल्याला. खूप छान झालं आहे बघा. तर आता या पद्धतीने आपण पुढच्याही तळून घेऊया. बघू शकता किती छान फुगलेले आहे आणि आपण पलटी करून घेणार आहोत आता.
खूप छान असा आपला चंपा तयार आहे आणि आकारही खूप छान आलेला आहे बघा. तुम्ही पाहिजे नसेल तर पाकात सोडू शकता, नाहीतर मी पिठी साखर घेतलेली आहे त्यासाठी त्याच्यावरून पिठी साखर भुरभुरवणार आहे मी या पद्धतीने. खूप छान लागते खायला, गरम गरम असते तेव्हाच टाकायची साखर आपल्याला. तुम्ही पाक करून त्यात सोडले तरी छान होतात. चला तर मग खाण्यासाठी आप साठी आपल्या चंपाकली तयार आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा पुढच्या recipe संग. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे आपले व्हिडिओ बघत राहा. बाय.